PRA Foundationची स्वतःची मोठी गाडी असल्याने काहीतरी भन्नाट करावं मुलांसाठी असं डोक्यात आलं. मग काय, यंदा वारी दाखवायलाच न्यायची असं मनात ठरवलं. पुण्यामध्ये ते अशक्य होतं, पण सासवडकडून वीरकडे जाणारी सोपानदेवांची पालखी दाखवणं जरा सोपं होतं. बाहेर पाऊस मस्त कोसळत होता, पण तरी आमची सगळी चमू गाडीमध्ये बसली होती आणि गाडीतच टिळा लावण्याचा उद्योगही सुरू होता. दरवर्षीच PRA Foundationची वारी फार जोरात असते. पालखी तयार होते, विठुराया विराजमान झालेले असतात. वाजत गाजत मिरवत ही पालखी PRA Foundationच्या प्रांगणात येते. मुलींनी डोक्यावर तुळशी वृंदावन सुद्धा घेतलेलं असतं आणि व्हीलचेअरवर मुलं वारीमध्ये सहभागी सुद्धा झालेली असतात. मग काय, वारीमध्ये नाचणं अगदी अनिवार्य आहे. रिंगण करून सगळ्यांनी ताल धरलेला असतो आणि सगळ्यांनी फेरही धरलेला असतो. अगदी त्या विठुरायाची आरती होते आणि खिरापत सुद्धा वाटल्या जाते. अशी ही मनसोक्त वारी दरवर्षी होत असते, पण यंदा ठरवलं खरी खुरी वारी त्यांना दाखवायची. मग काय, भर पावसात येणारे हे वारकरी सुद्धा त्यांच्या नजरेला पडले. कुणाची तक्रार नाही, कुणाची वेगळी अपेक्षा नाही, आशा नाही. मनसोक्त मनमुराद विठुरायाचा गजर करत हे सगळे चाललेले आहे, हे मला मुलांना दाखवायचं होतं. मुलांना किती कळत होतं माहिती नाही, पण इतक्या मोठ्या संख्येत लोकं चालली आहेत, भर पावसात जात आहे, याचं मात्र मुलांना अप्रूप वाटत होतं. डोक्यावर तुळशी वृंदावन का, विठुराया का, असे अनेक प्रश्न माझ्या मुलांनी विचारले. पण आमच्या शिल्पाने एक प्रश्न विचारला, ताई आमच्यासाठी नाही का ग कुठली वारी? माझ्याकडे खरं तर उत्तर नव्हतं. आम्ही मुलांसाठी खूप काही गोष्टी करत असतो, पण प्रत्यक्ष समाज या मुलांसाठी काय करतो मला माहिती नाही. पण हे सगळं चित्र दाखवताना तिचा प्रश्न मात्र माझ्या मनात घोळत होता. तेवढ्यात सोपानदेवांची पालखी समोरून गेली आणि तिचा तो प्रश्न विरून गेला. वातावरण अगदी आनंदमय झालं. नाचण्याचा मोह तर मला आवरताच आला नाही. त्या टाळांच्या गजरात आपण जर ताल धरला नाही तर पापच लागेल, हो ना? या भक्तिरसात प्रत्येकजण आपापल्या पद्धतीची भक्ती दाखवत होतं. एक इसम तर अशा पद्धतीने चालत होता. काय म्हणावं याला, कुठून एवढी ऊर्जा येते? जर अशा लोकांना पाहिलं तर मला असं वाटतं जगात सगळं शक्य आहे. मला शिल्पाच्या प्रश्नाचं उत्तर सापडलं आणि आम्ही मग निसर्गवारी केली. निसर्गात मनसोक्त मुलांना चालवलं, जिथे कुणाचीही बाधा नसेल, कुणी त्यांना रोखणार नाही, टोकणार नाही, कुणी त्यांना प्रश्न विचारणार नाही तुम्ही असे का आहात. आणि तिथून मग आम्ही छान बोपदेव धरणावर सुद्धा गेलो. आज या निसर्गाला मला ओरडून thank you म्हणावंसं वाटत होतं. वारीमध्ये जी ऊर्जा मिळते तीच या निसर्गात मला मिळते आणि या मुलांच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मला सापडतात म्हणून.